नमस्कार, आज आपण उपवासाचा असा भन्नाट असा नाश्ता बनवत आहोत. तर राजगिऱ्याच्या पिठापासून, राजगिरा तर तुम्हाला माहीतच आहे, पौष्टिक आहे आणि खूप छान राजगिऱ्याच्या पिठामुळे आपल्याला पोषण भेटते, दिवसभर एनर्जी टिकून राहते. तर अशा पद्धतीने आपण आज पॅनकेक बनवणार आहोत. तर यासाठी मी इथं एक वाटी असं राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. तुम्ही राजगिऱ्याच्या पिठाऐवजी भगरचं पीठ घेऊ शकता किंवा सिंगाड्याचं सुद्धा घेऊ शकता. तर ह्या पद्धतीने एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घेतलं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला दूध ह्यात मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी अर्धी वाटी दूध टाकलं होतं, अजून अर्धी वाटी टाकली आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ह्या गरजेप्रमाणे दूध टाकू शकता तुम्ही, जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्टसुद्धा आपल्याला हे पीठ ठेवायचं नाही. ओला नारळ घेतला आहे मी, पाटीची साल काढून घेतली आहे ओल्या नारळाची आणि हे मिक्सरमध्ये छान असं भरडून घेतलं आहे. नारळाचा चव एक वाटी घेतला आहे आणि इथं आपण अर्धी वाटी असं पिठी साखर घेतोय किंवा तुम्ही साखर दळूनसुद्धा टाकू शकता मिक्सरमध्ये. तर गोड कितपत आवडतंय त्या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता. तर एक वाटी राजगिऱ्याचं पीठ, एक वाटी दूध आणि एक वाटी नारळाचं चव आणि अर्धी वाटी असं मी साखर घेतली आहे. थोडंसं दूध लागलं आहे मला, तर पूर्ण पीठ होईपर्यंत आपल्याला गरजेप्रमाणे दूध टाकायचं आहे. तर एक वाटी दूध अगोदर टाकलं आहे, अजून एक वाटी दूध आपल्याला लागणार आहे. तर एक वाटी मी अर्धी वाटी टाकून घेतलं आहे अजून एकदा आणि हे सगळं दूध आपल्याला ह्या मिश्रणामध्ये टाकून घ्यायचं आहे. सरसरीत असं आपल्याला घ्यायचं आहे हे करून. तर थोडंसं तूप टाकलं आहे, एक चमचा असं. ह्या पद्धतीने बनवलेले उपवासाचे धिरडे किंवा पॅनकेक खूप छान लागतात. तर हे मिश्रण 5 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला साईडला ठेवायचं आहे आणि छान फुगलं आहे हे. आणि आत्ता आपण एक नॉनस्टिक पॅन घेतला आहे, त्यावर तूप लावून घेतलं आहे आणि हे बॅटर आपण टाकून घेऊया मिश्रण. 2 पळ्या असं टाकलं आहे, जास्त पसरवायचं नाही. आणि हे पहा, मध्यम आच आहे. 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला एका बाजूने छान असं खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. वरून बदामचे तुकडे किंवा पिस्त्याचे तुकडे तुम्ही टाकू शकता. तर थोडंसं सुकलं आहे मिश्रण, त्याच्यावर तूप टाकलं आहे आणि हे पलटून घेऊया. अलगद असं पलटून घ्यायचं, कारण हे तुटतं लगेचच, कारण राजगिऱ्याच्या पिठाला चिकटपणा नसतो. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता लालसर असा रंग आला आहे, खूप छान झालं आहे हे धिरडं किंवा पॅनकेक. अजून एकदा त्याच पद्धतीने बनवून दाखवते. 2 पळ्या असं मिश्रण टाकलं आहे. अगदी हळूहळू पसरून घ्यायचं. वरून थोडंसं पिस्ता किंवा काजूचे तुकडे टाकायचे किंवा बदामचे. तर मी पिस्ता, काजू आणि बदामचे तुकडे टाकून घेतले आहेत. 2 मिनटं मध्यम आचेवर वाफवून घेतलं. नंतर थोडंसं तूप टाकून घेतलं आहे आणि आत्ता हे आपल्याला पलटून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने आपण पलटून घ्यायचं, अलगद असं पलटून घ्यायचं, तुटत नाही म्हणजे. मी डायरेक्ट असं परातीमध्ये काढले कारण तुटत होते हे पॅनकेक किंवा धिरडे. तर खूप छान चवदार होतात. उपवासाचा हा नाश्ता आपला खूप छान झाला आहे. तर नक्कीच बनवून पहा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सविताज किचन या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तो.